नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी केली आहे, पण काही ठिकाणी पाऊस कमी पडल्यामुळे शेतकरी सोयाबीनची पेरणी करू शकले नाहीत. तर ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना साधारणतः पेरणी करून एक 8 दिवस झालेले आहेत. मित्रांनो, आपली सोयाबीनची पेरणी केल्यानंतर साधारणतः एक 10-12 दिवस किंवा एक साधारणतः 15 दिवस झाल्यानंतर काही ठिकाणी आपले जे सोयाबीन हे पीक आहे हे पीक आपले पिवळे पडलेले आपल्याला दिसून येते, त्याची आपल्याला वाढ कमी दिसते. तर असे काही सोयाबीनवर प्रामुख्याने आपले सुरुवातीच्या काळात लक्षणे दिसून येतात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपली सोयाबीन पिवळी का पडते, त्याचबरोबर आपली जर सोयाबीन पिवळी पडली तर त्यावर आपण कुठले उपाय केले पाहिजे जेणेकरून आपले होणारे जे नुकसान आहे हे आपल्याला टाळता येईल. तर आपण याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, आपले जे शेतातील सोयाबीन आहे हे पिवळे पडण्याचे साधारणतः एक मुख्य दोन कारण आहेत. तर यामध्ये पहिले कारण म्हणजे आपल्याला आपल्या सोयाबीन या पिकासाठी अन्नद्रव्याची कमतरता असणे व दुसरे कारण म्हणजे आपल्या सोयाबीन या पिकावर येलो मोझॅक हा नावाचा रोग येणे. तर यामुळे साधारणतः आपले सोयाबीन पीक हे पिवळे पडत असते. तर यामध्ये आपले जे सोयाबीन आहे हे सुरुवातीच्या काळात जे पिवळे पडते याचे मुख्य कारण म्हणजे ते अन्नद्रव्याची यासाठी कमतरता असते. मित्रांनो, आपण ही आपले जे सोयाबीन आहे हे याची जर लागवड आपण चुनखडीयुक्त जमिनीवर जर केलेली असेल तर आपले जे सोयाबीन पीक आहे हे हमखास पिवळे पडणारच, कारण की या जमिनीचा जो सामू किंवा याची जी pH असते ती इतर जमिनीच्या तुलनेत जास्त असते व pH जास्त असल्यामुळे अन्नद्रव्याची उपलब्धता होत नाही व सोयाबीन पीक हे आपले पिवळे पडते. त्याचबरोबर फेरस, झिंक, सल्फर यासारख्या अन्नद्रव्यांचे जर प्रमाण आपल्या जमिनीमध्ये कमी असेल तर याच्या कमतरतेमुळे देखील आपले हे सोयाबीन पीक सुरुवातीच्या काळामध्ये पिवळे पडते. त्याचबरोबर आपण काय करत आहोत की सेंद्रिय खत जे आहे त्यामध्ये आपले शेणखत, गांडूळ खत यासारखे सेंद्रिय कर्ब असणारे खत आपण आपल्या शेतामध्ये टाकत नाही आहेत. आपण कंटिन्यू जो आहे ह्या रासायनिक खतांचा आपण वापर करत आहेत. तर यामुळे सुद्धा आपले सोयाबीन हे जे पीक आहे हे सुरुवातीच्या काळामध्ये पिवळे पडत चाललेले आहे. तर मित्रांनो, ही आहेत सोयाबीन पीक सुरुवातीच्या काळात जे आपण पिवळं पडतो याची कारणे आहेत ही. तर आता सोयाबीन पीक आपले सुरुवातीच्या काळात पिवळे पडू नये यासाठी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजेत? तर ज्यावेळेस आपण सोयाबीनसाठी पेरणीच्या वेळेस जे आपले मुख्य खतं वापरतो तर त्याच वेळेस आपल्याला झिंक सल्फेट, फेरस सल्फेट या खतांचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. तर हा वापर करत असताना 5 ते 7 किलो प्रति एकर याप्रमाणे वापर करायचा आहे. पण मित्रांनो, आता तर आपली शेतामध्ये आपली पेरणी झालेली आहे, मग अशा वेळेस आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? तर अशा वेळी आपण 19 19 19 100 ग्राम खत, त्याचबरोबर आपल्याला 25 ग्राम चिलेटेड झिंक घ्यायचं आहे व त्याचबरोबर 25 ग्राम मायक्रोन्यूट्रिएंट प्रतिपंपासाठी हे प्रमाण वापरायचं आहे व याची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण झिंक सल्फेट, त्याचबरोबर फेरस सल्फेट याची देखील आपण फवारणी घेऊ शकतो.
मित्रांनो, शेतकरी फेरस सल्फेट किंवा झिंक सल्फेट याची फवारणी घेत असताना काय करतात की बुरशीनाशकाची देखील फवारणी घेतात. तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सुरुवातीच्या काळात जे सोयाबीन पिवळे पडते याचे कारण काय आहे की अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही. त्याचबरोबर शेतामध्ये जर आपल्या जास्त पाणी साचलेले असेल तर त्यामुळे हे सोयाबीन आपले पिवळे पडते. त्यामुळे बुरशीनाशक नाही जरी वापरले तरी काहीच हरकत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.